सोमवारची साधी कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक ब्राह्मण राहत होता त्याचा एक शिष्य रोज तळ्यावर जाई स्नान करी शंकराची पूजा करी वाटेत वेळूचं बेट होतं तो परत येऊ लागला म्हणजे मी येऊ असा आवाज येई तो मागे पाहि पण कोणीच नसे त्या भीतीने तो वाळत चालला तेव्हा गुरुजींनी त्याच त्याविषयी विचारले शिष्याने मी येऊ या गोष्टीबद्दल सांगितले तेव्हा गुरुजी म्हणाले भिहू नको मागं काही पाहू नको खुशाल त्याला ये मन तुझ्या मागून येऊ दे शिष्य नेहमीप्रमाणे स्थानास गेला पूजा करून येऊ लागला तेव्हा मी येऊ असा आवाज येताच त्याला ये असे उत्तर दिले घरी आला गुरुजींनी पाहिलं बरोबर एक मुलगी होती त्यांनी दोघांचा विवाह करून दिला व एक घर दिलं त्यानंतर श्रावणी सोमवार आला बायकोला म्हणाला माझी वाट पाहत उपाशी राहू नकोस उठला व शंकराच्या पूजेला गेला हिनं थोडी वाट पाहिली स्वयंपाक करून जेवायला बसली एक घास खाल्ला तेवढाच पती आला पुढचं ताट पलंगाखाली सरकावून हात धुतला व दार उघडलं पती घरात आले नित्य नियम करू लागले दुसऱ्या सोमवारी असच झालं असं चारही सोमवारी झालं शेवटच्या सोमवारी नवल घडलं रात्री दोघे जण पलंगावर बसले पलंगाखाली उजेड दिसला हा उजेड कशाचा ताटी भरल्या रत्नांचा ही रत्ने कुठून आणली ही मनात खूप घाबरली माझ्या माहेरच्यांनी दिली माहेर कुठं आहे वेळूच्या बेटी आहे मला तिथं घेऊन चल दोघेही निघाली ती मनात शंकराची प्रार्थना करू लागली मला अर्धघटिकेचं घटकेचं माहेर दे ते वेळूचं बेट आलं मोठा एक वाडा आला कोणी म्हणे माझा मेहुना आला कोणी म्हणे माझा जावई आला कोणी म्हणे ननंद आली कोणी म्हणे बहीण आली अनेक दासदासी तिथं राबत होते शिपाई पहारा देत होते त्यांचं मोठ्या प्रेमाने स्वागत केलं भोजनाचा थाट केला जेवण झाली सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन घरी परतली अर्ध्या वाटेत खुंटीवर हार राहिल्याची आठवण झाली दोघेही परत गेली तर तेथे वाडा नाही की शिपाई नाहीत केवळ वेळूचं बेट आहे पतीने विचारलं इथलं घर काय झालं जसं आलं तसं गेलं आपला अभय असेल तर सांगते चारही सोमवारी आपली हाक एकटा जेवताना ताट तशीच पलंगाखाली सरकावून दिली ती रत्नांनी भरली सोन्याची झाली ही मला देवांनी दिली आपण विचारू लागला तेव्हा मी घाबरून गेले व माहेरची म्हणून सांगितलं शंकराची प्रार्थना केली अर्धकटकेचं माहेर मागितलं त्यांनी तुमची खात्री केली माझी इच्छा परिपूर्ण झाली देवभक्ताच्या हाकेला धावला जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा अम्मा हो पाओ ही साठा उत्तराची काणी उत्तरी सुफळ संपूर्ण ओम नम शिवाय